अयोध्येतील राम मंदिर हिंदूंच्या भक्तीचा, भावनेचा आणि श्रद्धेचा हा विषय. त्या मंदिरापेक्षा आणि तिथे बनणाऱ्या त्या रामाच्या मूर्तीपेक्षा रामाचं कर्तृत्व त्याहून फार मोठं आहे. रामाच्या कर्तृत्वाला एका मंदिरात बंद करता येणे शक्यच नाही, किंबहुना ते मावणारच नाही. पण प्रश्न मंदिराचा अजिबात नव्हता. प्रश्न होता रामाच्या अस्तित्वाचा, हिंदूंच्या भावनेचा आणि भारतीय संस्कृतीचा. कारण ज्या जागेवरती रामलल्ला यांचा जन्म झाला होता त्या जागेवरती जर मंदिर उद्ध्वस्त करून हिंदूंच्या भावनेला ठेच पोचली असेल तर राम मंदिर हा साहजिकच आत्मीयतेचा लढा झाला. खऱ्या रामाच्या आयुष्यात रामाला वनवास फक्त चौदा वर्ष होता, पण राम मंदिराचा वनवास मात्र चारशे ब्याण्णव वर्ष राहिला. चारशे ब्याण्णव वर्ष या ना त्या माध्यमातून आक्रमणे होत राहिली. ढाली तलवारी राजे राजवाडे यांच्या काळात सुरू झालेला लढा राज्यघटना, लोकशाही, सुप्रीम कोर्ट, वकील समिती स्थापन होऊन संविधानिकपणे निकाल घेऊन राम आज त्या जागेवरती विराजमान होतोय, याचा खरा आनंद. इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जर राम विराजमान होत आहेत तर तो सोहळा नक्कीच अद्वितीय असणार. पण ज्या ठिकाणी रामलल्ला विराजमान होत आहेत ती अयोध्या त्याच्यापेक्षाही कित्येक पट आवाढव्य मंदिर आणि जागतिक उंचीची मूर्ती आणि आकर्षक ठरतील असे रेकॉर्ड घेऊन सज्ज झालीय, इतकं मात्र नक्की. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की नक्की कशा प्रकारे सज्ज आहे अयोध्या. तमिळनाडूमधील तांजोर येथील बृहदेश्वर मंदिर, त्यानंतर दिल्ली येथील अक्षरधाम मंदिर, त्यानंतर त्याच दिल्ली येथील छत्रपूर मंदिर, भारतात सर्वात मोठे असणारे तिरुचिरापल्ली तमिळनाडू येथील रंगनाथ स्वामी मंदिर हे भारतातील सद्यस्थितीतील सर्वात मोठी मंदिर आहेत. पण आता अयोध्येमधील राम मंदिर हे भारतातील दोन नंबरचे सर्वात मोठे मंदिर असणार आहे. तर संपत्तीनुसार मंदिरांचा जर लेखाजोखा आपण बघितला तर सिद्धिविनायक मंदिर, वैष्णोदेवी माता मंदिर, साईबाबा मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर आणि सर्वात श्रीमंत असणारे पद्मनाभन स्वामी मंदिर हे भारतातील श्रीमंत मंदिर आहेत की ज्यांची संपत्ती पाचशे कोटींपासून एक लाख वीस हजार कोटींपर्यंत आहे. परंतु काही तज्ज्ञांच्या मते या सर्व मंदिरांना मागे टाकून अयोध्येतील श्री राम मंदिर हे येत्या काही वर्षातच सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून अस्तित्वात येईल. या राम मंदिरात एकाच वेळी दहा हजार भाविक दर्शन घेऊ शकतील अशी व्यवस्था आहे. लांबीला तीनशे पन्नास मीटर, रुंदीला दोनशे पस्तीस मीटर आणि उंचीला एकशे एकसष्ट मीटर असा आकार आहे. मंदिर तीन मजली असणार आहे आणि पाच कळस मंदिराला असतील. आणि एवढ्या या अवाढव्य मंदिराचा सारा भार चौदा पूर्णांक सहा फूट असणाऱ्या तीनशे अठरा खांबांवर असेल. तर यासाठी चार लाख घनफूट दगड वापरला जाईल. विशेष म्हणजे रामाच्या मूर्तीसाठी सहा लाख वर्ष जुना असलेला शालिग्राम दगड हा खास नेपाळ इथल्या जनकपूरमधून मागवला गेलाय. चार हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास एकवीस दिवसात पूर्ण करून अयोध्येला पोचलेली दोन पूर्णांक एक टनची म्हणजे साधारणतः एकवीसशे किलोची घंटा आहे.
ज्या घंटेचा आवाज पंधरा किलोमीटर पर्यंत जाणार आहे. तर एवढ्या आवाढव्य मंदिराचा कारभार सांभाळण्यासाठी पुजारी त्यात कसा असावा यासाठी असं म्हटलं जातं की साधारणपणे तीन हजार पुजाऱ्यांच्या अर्जांमधून दोन ते तीन निवड चाचण्यांनंतर मोहित पांडे यांची निवड करण्यात आली. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये चंद्रकांत सोनापुरा यांनी मंदिराचा नकाशा बनवला. तोच नकाशा एकोणीसशे नव्वद मध्ये प्रयागराजमध्ये झालेल्या कुंभमेळ्यात संत संमेलनात मंजूर करण्यात आला. सोनापुरा यांचा परिवार नगरशैलीतील मंदिरे उभारण्यात निष्णात आहे. त्यांच्याच वडिलांनी मथुरेचे मंदिर बनवले होते. तसेच लंडनमधील पुरुषोत्तम स्वामीनारायण मंदिराचा नकाशा देखील त्यांनीच तयार केला. मंदिराचे उत्कृष्ट स्थापत्य व भव्य स्वरूपात ते उभारणं हे जणू चंद्रकांत सोनापुरा यांचे वैशिष्ट्यच आहे. महत्वाचं म्हणजे या राम मंदिराच्या हजारो फूट खाली एक टाइम कॅप्सूल ठेवली गेली आहे की ज्यामध्ये सद्यस्थितीतील सर्व काही माहिती त्यात ठेवली गेली आहे. हजारो वर्षांनंतर सुद्धा या जागेविषयी किंवा या वास्तूविषयी कुठल्याही प्रकारचा वादविवाद होऊ नये यासाठी ही टाइम कॅप्सूल ठेवली जाते. त्यानंतर अयोध्येतील सर्वात महत्त्वाचं दुसरं आकर्षण असणारे ते म्हणजे प्रभू श्रीराम यांची मूर्ती. भारतात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यांची उंची एकशे ब्याऐंशी मीटर आहे, तर तयार होत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांची उंची एकशे सदतीस मीटर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उंची दोनशे बारा मीटर असणार आहे, तर चीनमधील गौतम बुद्धांची मूर्ती दोनशे आठ मीटर उंच आहे. पण या सर्वांपेक्षा जगातील सर्वात उंच मूर्ती प्रभू श्रीराम यांची असणार आहे, जिची उंची दोनशे एकावन्न मीटर उंच आहे. भारतातल्या सर्वात महत्त्वाच्या पुतळ्यांचे शिल्पकार असलेले धुळे जिल्ह्यातील राम सुतार हेच स्वतः प्रभू श्रीराम यांची मूर्ती साकारतायत. राम मंदिराच्या या सोहळ्यासाठी अयोध्येला भारतातील तसेच संपूर्ण जगातील विविध क्षेत्रामधील मान्यवरांना आमंत्रण दिलं गेलंय. सर्व क्षेत्रातल्या या मान्यवरांच्या आणि राम भक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतोय.